नमस्कार मित्रांनो, आज आपण एकदम ट्रेडिशनल पद्धतीने गाजरचा हलवा बनवणार आहोत. ही काही नवीन रेसिपी नाही आहे किंवा ही फार अशी अवघड देखील नाही आहे, पण काही ट्रिक्स आणि टिप्स जर तुम्ही वापरलात तर हा हलवा बनवणं अजून सोपं होतं. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक किलो फ्रेश असे गाजर घेतलेले आहेत आणि गाजर आपल्याला छान असे लाल लाल आणि मोठ्या आकाराचे निवडायचे आहेत आणि मग नंतर ह्याला स्वच्छ धुवून ह्याला ग्रेटरने अशा प्रकारे ग्रेट करून घ्यायचे. काही जण ह्याला शॉर्टकटमध्ये कुकरमध्ये देखील ह्याला वाफून घेतात, मग दूध मिक्स करून ह्याचा हलवा बनवतात. पण मला इथे किसलेला गाजर हलवा खूप आवडतो आणि हा खायला एकदम हलवाई स्टाईल लागतो, त्यामुळे गाजर किसूनच आपल्याला हलवा बनवायचा आहे. अशा प्रकारे ह्याला ग्रेट करून घ्यायचे. मग नंतर मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ह्याला आपण सर्वात आधी तुपामध्ये फ्राय करून घेऊयात. थोडंसं तूप टाकून ह्याला मस्त असं फ्राय करून ह्याला बाजूला काढून ठेवायचे आणि मग त्याच तुपामध्ये आपला किसलेला गाजर ॲड करायचे. ह्याला जास्त तूप नाही लागत. गाजरचा हलवा एक असा गोड पदार्थ आहे ज्याला तूप जास्त लागत नाही. अगदी दोन ते तीन चमच्यामध्ये आपला हलवा बनून तयार होतो. ह्याला छान असं एकजीव करून घ्यायचे. तीन चार मिनिटे ह्याला मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला झाकण लावून ठेवून द्यायचे आणि सतत ह्याला झाकण उघडून मिक्स करत राहायचे. जोवर आपला गाजर मऊ होईल तोवर आपल्याला ह्याला छान असं हलवत राहायचे आणि परत झाकण लावून ठेवून टाकायचे. तुम्ही पाहू शकता आपला जो गाजर आहे किती छान मऊ असा झालेला आहे. मग ह्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालत आहे. दूध तुम्ही दुधाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण जास्त टाकलात तर खूप मस्त होते. तुम्ही पाहू शकता मी इथे अर्धा लिटरहूनही जास्त दूध घातलेलं आहे. त्याला छान असं मग वाफवून घ्यायचं आणि मग नंतर मॅशरच्या सहाय्याने ह्याला थोडंसं एकजीव करून घ्यायचं किंवा नाही केलात तरी चालेल. हे असंच देखील भारी लागते खायला. आणि मी इथे एक वाटी फ्रेश असा होममेड खवा घेतलेला आहे. खव्याने ह्याला मस्त अशी हलवाई स्टाईल टेस्ट येते, त्यामुळे खवा हलव्यामध्ये अवश्य घालायचा आणि मग परत एकजीव करून घ्यायचं छान असं.
आणि मग नंतर एक किंवा दोन वाटी साखर घालायचे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. गाजर किती प्रमाणात गोड आहेत हे ह्यावर डिपेंड करतं. माझे गाजर थोडेसे सपक वाटत होते म्हणून मी थोडीशी जास्त साखर घातलेली आहे. आणि ह्याला पाणी सुटलेले आहे. हे देखील आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे हलव्यामध्ये. सतत ह्याला हलवत राहायचं. आणि मी इथे थोडंसं दोन तीन केसर टाकून त्याचं दूध देखील ह्यामध्ये ॲड करत आहे. ह्याला छान असा कलर येतो. आणि त्याचबरोबर विलायची पूड टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि आपले फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स त्यावरती मस्त असे टाकून घ्यायचे. आणि एक ते दोन चमचे वरून कोमट तूप घालायचे. तुपाने ह्याला छान असा शायनिंग येतो आपल्या गाजरच्या हलव्याला. तुम्ही पाहू शकता हे बनवणं किती सोपं आहे आणि किती सुंदर आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.